जेव्हा बोन मॅरो ट्रान्सप्लांट करायचं होतं तेव्हा माझ्या मनात खूपच जास्त भीती होती. की मी 3 वर्षापासनं ह्या आजाराचा इलाज घेते, किमोथेरपी, आणि मला असं वाटायचं की जर आपला ट्रान्सप्लांट आपण केला आणि तो फेल झाला तर आपली एवढी मेहनत 3 वर्षाची वाया जाईल. की मी ॲग्रीच करत नव्हते की बोन मॅरो ट्रान्सप्लांट करायचा नाही. सरांनी खूप समजावून सांगितलं की तो फेल होणार नाही, तो सक्सेस होईल आणि त्याच्यानंतर खूप चांगला रिस्पॉन्सही भेटेल. आणि तिथल्या ज्या सर्व्हिसेस होत्या, ज्या BMT मध्ये होत्या, तर त्या पण खूप चांगल्या होत्या. तिथला स्टाफ पण चांगला होता आणि बाहेर जेव्हा प्री ट्रान्सप्लांटचं जे काही होतं ते पण खूप व्यवस्थित सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल होत्या. आणि तो 3 वर्षाचा प्रवास आज सक्सेस झाला. मी कालच पेट स्कॅन केला तर माझा रिपोर्ट खूप छान आला. 4 वर्षात कधीच कॅन्सर क्लिअर झाला नव्हता, तो झाला.
ही पेशंट जी दिसते आपल्यासमोर, ही मागील 4 वर्षांपासनं hodgkin lymphoma नावाच्या एका कॅन्सरशी लढत होती. तिला पहिल्यांदा एका टप्प्यातला किमोथेरपी मिळाली, त्यानंतर तिचा आजार पुन्हा परत आला. बोन मॅरो ट्रान्सप्लांट म्हटलं की त्यामध्ये काय होईल किंवा बऱ्याचशा लोकांकडून काहीतरी ऐकिवात असतात की असा त्रास झाला होता, हे झालं होतं, आणि त्या भीती अभावी पण बरेचसे पेशंट ट्रान्सप्लांटसाठी तयार होत नाही. तर थोडंसं तसं काही तिच्या बाबतीत झालं होतं की तिने ट्रीटमेंट घेतली, त्यानंतर तिला ट्रान्सप्लांटची भीती वाटत होती. त्या सर्वावर मात करत करत अगदी 3 ते 4 वेळा हा आजार रिलॅप्स झाला, म्हणजे परत आला. प्रत्येक वेळी तिला किमोथेरपी मिळाली आणि आम्ही नंतर इम्युनोथेरपी देऊन तिचा आजार पहिल्यांदा कंट्रोलमध्ये केला आणि त्यानंतर तिचं बोन मॅरो ट्रान्सप्लांट केलं. म्हणजे आणि ती खूप जिद्दी आहे, त्या जिद्दीने तिने आत्तापर्यंत 4 वर्ष ती स्वतः लढली. तिने यशस्वीपणे ट्रान्सप्लांटच्या थ्रू पास झाली आणि यशस्वी तिचं ट्रान्सप्लांट झालं. आणि कालच तिने तिचा पेट स्कॅन केला, त्याच्यामध्ये पहिल्यांदा आजार समूळ नष्ट झालेला आहे. We are really proud of it की हे असं आपल्या हॉस्पिटलमध्ये अशी गोष्ट झाली आहे. आणि या सर्व प्रोसेसमध्ये तिने तिची 10वीच्या परीक्षेत 85% मार्क पण पाडलेत. खरोखर मला पण स्वतःला खूप आनंद वाटतोय की मला SMBTचा पार्ट होण्याची संधी मिळाली आहे आणि ही सेवा मला करण्याची संधी मिळाली आहे. तर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद की तुम्ही सर्वजण आलात आणि आम्हाला हे तुमच्याबरोबर शेअर करण्याची संधी दिली. धन्यवाद.